सततच्या मुसळधार पावसामुळे अंबरनाथ उल्हासनगर शहरांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांमध्ये घबराट, तर प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त पाहूया. गेल्या दोन तीन दिवसापासून सततच्या मुसळधार पावसामुळे अंबरनाथ शहरातील शिवमंदिर येथे पुलावरून पाणी वाहत आहे, तर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे होती. तर उल्हासनगर शहरामध्ये वालधुनी नदीला पूर आल्यामुळे किनाऱ्यावरील भरतनगर, सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, संजय गांधी नगर, करोतिया नगर, हिराघाट, खत्री भवन, शांतीनगर आदी परिसरातील चारशेपेक्षा अधिक ना घरांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पुरामुळे घरातील अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू भिजल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होऊन नागरिक बेघर झाले आहेत. उल्हासनगर शहरातील विविध भागात रस्त्यावर दोन ते तीन फूट पाणी साचले होते. तसेच उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन कुचकामी ठरले आहे. वालधुनी नदीच्या पुराचा फटका हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किनाऱ्यावरील झोपडपट्टी व सखोल भागातील घरांना मोठा फटका बसला आहे. उल्हासनगर शहरातील कॅम्प क्रमांक तीन व चार येथील भरतनगर, सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, राजीव गांधी नगर, करोतिया नगर, हिराघाट, शांतीनगर आदी परिसरातील परिसरातील तब्बल चारशे घरांमध्ये पान पुराचे पाणी शिरल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. उल्हासनगर महापालिका आपत्कालीन विभागाचे प्रमुख सुरेश बोबे यांच्यासह पथकाने पूरग्रस्त शाळांना शाळा व समाज मंदिर या ठिकाणी पूरग्रस्त नागरिकांना ठेवण्यात आले होते. धन्यवाद.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.